लातूर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री, महाराष्ट्र शासनाचे माजी कॅबिनेट मंत्री आणि निलंगा मतदारसंघाचे जनतेच्या मनात अढळ स्थान असलेले लोकप्रिय आमदार माननीय संभाजी भैया पाटील निलंगेकर साहेब, आपल्याला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपल्या नेतृत्वाला मिळत असलेला जनतेचा विश्वास अखंड राहो, आपलं आरोग्य उत्तम राहो आणि पुढील वाटचाल यशस्वी हो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. शुभेच्छुक सौ सुजाता संजय साळुंके, सरपंच सावरी, श्री वाघजी बाबाराव पाटील, उपसरपंच सावरी, श्री संजय साळुंके, भाजप बूथ प्रमुख, श्री विठ्ठल कदम, भाजपा ज्येष्ठ कार्यकर्ते, श्री सगर बालाजी, भाजपा बूथ प्रतिनिधी, श्री डोंगरे दत्ता, भाजपा युवा कार्यकर्ते, श्री माधव हाडोळे, भाजपा बूथ प्रमुख व सर्व सन्माननीय सदस्य, ग्रामपंचायत कार्यालय सावरी, तालुका निलंगा, जिल्हा लातूर.